एकवीस एक दोन हजार पंचवीस या रोजी वैजापूर येथे मकर संक्रांत निमित्ताने वैजापूर लायन्स क्लब तर्फे भव्य आणि दिव्य सुहासिनींचे लेणे हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिक्षणाची देवी, महिलांचं जीवन जीवनाला दिशा दाखवणारी जगजननी सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या फोटोला हार पुष्प वाहून या कार्यक्रमास सुरुवात झाली. हजारोच्या संख्येने महिला या हळदी कुंकाच्या कार्यक्रम व वाण वाटपाच्या कार्यक्रमात आनंदित होत्या आणि सर्वांनी याचा मोठ्या उत्साहाने आनंदाने पार पाडला.
तुमचा एक परिचय द्या सुंदर.
वैजापूर लायन्स क्लबचे महिला बॉडी सौ सुलभाताई भोपे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष, सौ शशीभाभी अग्रवाल अध्यक्ष, सौ गंगवाल भाभी, प्रतिभा पवार, सौ जया पटेल, ज्योती कोठारी, ज्योती जवाहर कोठारी, सुचिता भालेराव, सुमित्रा संचेती, मधु संचेती, सुषमा संचेती, ज्योती मुगदिया, रंजना संचेती यांनी सर्वांनी नियोजनबद्ध असा प्रोग्राम पार पाडला व सौ संगीता रमेश बोरनारे,
ताई, मला माझा एक प्रश्न होता तुम्हाला की संक्रांत सण हा का साजरा करतात? खूप छान, खूप छान. होते आणि त्या निमित्ताने सगळ्या
सौ वर्षाताई संजय बोरनारे तसेच माजी नगराध्यक्ष सौ शिल्पाताई दिनेश परदेशी यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावली आणि मोठ्या उत्साहामध्ये सर्व महिलांना आपलं मार्गदर्शन दिले.
खूपच छान. तुम्ही एक छान संदेश पोहोचवला आणि इतर महिलांना पण त्याविषयी माहिती मिळत गेलेली आहे. तुम्ही तुमचा परिचय द्या ताई.
मी सौ प्रतिभा प्रल्हादराव पवार, लायनेसची बऱ्याच वर्षापासून मेंबर आहे आणि हा आम्ही सगळा सामुदायिकरित्या कार्यक्रम सादर करतोय संक्रांतीचा.
अच्छा, thank you. आप आप परिचय दीजिए अपना.
मैं शशि मनमोहन अग्रवाल, लायनेस क्लब की सदस्य, प्रेसिडेंट हूँ. हमेशा से हमारा जो लायनेस क्लब है, पैंतीस साल हो गए आज, तो हम सब मिलके इसके अंदर हमारा कोई अध्यक्ष नहीं है, कोई सेक्रेटरी नहीं है, बस नाम से रहते हम लोग और सब मिलके ही हम काम करते हैं.
बहुत अच्छा, बहुत
सारे को एक दूसरे को लेके चलते हैं. हमारा लायनेस क्लब एक इस मजबूती का उद्देश्य है. जो हमारी जो सारी बहनें हैं, मेरी सहेलियां, बहुत मिलके हम काम करते हैं सारे जने और इसे ऐसे ऐसे को चेहरे हमारे कितने खुश हैं.
बरं ताई, आपण आपला परिचय द्या.
ज्योति रसिकलाल कोठारी, वैजापूर.
Thank you. आप थोड़ा परिचय दीजिए आपका.
मी सौ सुमित्रा सुमतीलालजी संचेती, लायनेस क्लब सदस्य. संक्रांतीच्या निमित्ताने सौभाग्याचं ले लेणं घेणं आणि हा सण म्हणजे एक सगळ्यांशी गोड वागणं वगैरे स- हा संदेश देतो, बस, बाकी काही नाही.
खूपच छान, खूप छान. ताई, तुम्ही?
मेरा नाम जयाबेन रतन सिंह पटेल.
हम्म,
हम भी ये लायंस क्लब के अंदर मेंबर हैं.
अच्छा, ओके, welcome.
सो ज्योति जवाहर जी कोठारी, मैं लायनस क्लब की मेंबर हूँ. एक उखाना लेती हूँ. Four plus five is equal to nine. Jawaharlal ji is fine.
क्या बात है! <laughs> आप?
मैं यहाँ लायंस क्लब के मेंबर हूँ और मेरा नाम सरला ताई मोगिया है.
ओके, चलेगा. आप कुछ अ, सावित्रीबाई ज्योति, आपने क्रांतिवीर जो सावित्रीबाई फुले, उनके बारे में आप कुछ कह सकते हैं?
कहना, अभी हमने सावित्रीबाई फुले का प्रोग्राम लिया था तेरह, लेकिन उसमें बहुत मजा यही लिया था हम लोगों ने.
हाँ, हाँ।
उसके अंदर सब बताया, जो सावित्रीबाई फुले ने कष्ट लिए हैं, कोई भी नहीं ले सकता वैसे कष्ट. उनका ही सब उद्देश्य है शिक्षण, ये वो जो आज हम इतने पहने ओढ़ रहे हैं, हम आज आगे चल रहे हैं, उनकी ही वजह से है.
बिल्कुल बराबर. बिल्कुल.
आपण त्यांच्याही लेकी आहे.
लेकी. Thank you. आप सभी का बहुत बहुत welcome हो. आप सभी का, आपने जो कार्यक्रम किया है बहुत ही सुंदर किया है. मेरे तरफ से आपको बहुत शुभकामनाएं है सभी को. Welcome, okay. ताई, तुम्ही काही बोलू शकता?
नाही ना, उद्या घेऊ ना आपलं, परवा घेऊ ना, परवा आपलं
एखादा थोडंसं कार्यक्रमाविषयी एक नाव घेऊन जा, तसं जाऊ नका. आमच्या आमच्या समोर आहे सौभाग्यवती ताई, तुमचं नाव सांगा.
सौ संगीता रमेश नानासाहेब बोरणारे.
आमदार सरांची मिसेस.
मी आहे बोरणारे सरांची मिसेस. आज संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम खूप छान संदेश देतो सगळ्यांना. हळदी कुंकू घेणं म्हणजे एकमेकींना भेटणं, एकमेकांची प्रेमाची देवाणघेवाण करणं आणि त्या निमित्ताने सगळ्या मैत्रिणी एकमेकींना भेटतात आणि अं, हळदी कुंकाचा हा कार्यक्रम खूप छान आहे.
Thank you very much. एक उखाणा घ्या.
तारकाचे लुकलुकणे चंद्राला आवडले, रमेश रावांनी जीवनसाथी मला निवडले.
वा वा, खूपच छान. याच्यापेक्षा तर सौभाग्य काहीच नाही. ताई, तुम्ही एक नाव घ्या सुंदर. तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव वर्षा संजय बोरणारे.
एक नाव घ्या सुंदर आता.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, संजीव शेठचं नाव घेतो रामकृष्ण हरी.
वा वा, रामकृष्ण हरे. हो.
अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, thank you.
माझं एक घेता का? मी तुम्हाला वाण देते असं.
घ्या ना, घ्या, हा, ठीक आहे.
सुमित्रा.
काहीतरी म्हणा ना. नाही नाही, काहीतरी म्हण म्हणा ना काहीतरी. सावित्रीबाई फुलेंचा. सावित्री म्हणा ना, सावित सावित्री
सावित्रीबाई फुलेंचा.